तुम्हालाही बऱ्याच वर्षांपासून पित्ताचा त्रास म्हणजेच छातीमध्ये, पोटामध्ये, शरीरामध्ये कुठेही जळजळ, आगाग होत असेल, घशाशी आंबट पाणी, आंबट गुळण्या, आंबट करपट ढेकरा सतत येत असतील, तोंड कडू पडतंय, सतत डोकं दुखतंय, चक्कर येते, त्वचेवर खाज येते, पुरळ गांधी उठतायत, अशक्तपणा जाणवतोय, अंगामध्ये सतत ताप असतो, केस प्रचंड गळतायत, अगदी कमी वयामध्येच पांढरे होतायत आणि यासाठी अनेक उपाय करून गोळ्या औषधं खाऊन तुम्ही दमला असाल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, अजिबात चुकवू नका. नमस्कार, मी डॉक्टर क्षितिजा, डॉक्टर क्षितिजा सिंपल आयुर्वेदच्या नवीन एका भागामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजकाल आपल्या धावपळीच्या आयुष्यामुळे बऱ्याच जणांना पित्ताचा त्रास होतोय आणि असं पित्त झालं की बऱ्याचदा काय पित्ताची एखादी गोळी अँटॅसिड खाल्ली जाते, पण ही जी अँटॅसिड आहे ती तात्पुरत्या स्वरूपामध्येच काम करते. बराच काळ तुम्ही घेत राहिलात तर नंतर नंतर ती सुद्धा काम करणं बंद करतं. तसंच अगदी साध्या दिसणाऱ्या, स्वस्त मिळणाऱ्या ह्या गोळीचे सुद्धा अनेक आपल्या शरीरावर साईड इफेक्ट होत असतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आपल्या शरीरामध्ये अन्नाचं पचन करण्यासाठी पित्त हे अत्यावश्यक असतं आणि ह्या आवश्यक असणाऱ्या पित्ताचं सुद्धा कालांतराने सिक्रिशन गोळीमुळे बंद केलं जातं. परिणामतः खाल्लेलं काहीच पचत नाही आणि मग शरीर हे अनेक आजारांचं घर बनायला लागतं. म्हणून पित्तासाठी अशी गोळी घेणं टाळा. तर आजच्या या भागामध्ये कितीही जुना तुमचा पित्ताचा त्रास अगदी मुळापासून बरा करण्यासाठीचे 3 साधे सोपे नियम जे तुम्ही व्यवस्थितपणे समजून घेतलेत, पूर्ण विश्वासाने पाळायला सुरू केलेत तर कुठलीही ट्रीटमेंट न घेता तुमचा जो पित्ताचा त्रास आहे तो अगदी मुळापासून बरा होऊ शकतो. तसंच व्हिडिओच्या शेवटी आयुर्वेदाच्या ग्रंथांमध्ये सांगितलेलं पित्ताचं परम सर्वश्रेष्ठ औषध कोणतं, जे अगदी आपल्या सर्वांच्या घरामध्ये सहज उपलब्ध आहे, तर ते कोणतं आहे आणि कसं घ्यायचं ही देखील माहिती पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कुठेही स्किप करू नका. आणि हो, छोटीशी विनंती, चॅनलवर नवीन आहात, अजूनही सबस्क्राईब केलेलं नाहीये तर लगेच करून ठेवा, ज्यामुळे अगदी मोफतपणे आमच्या अशाच नवनवीन आरोग्यविषयक व्हिडिओचे अपडेट्स त्वरित तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर त्यातील सगळ्यात पहिला महत्त्वाचा नियम म्हणजेच वेळेवर जेवण करणं. सकाळी साधारण 8 ते 10च्या मध्ये घरचा पौष्टिक असा नाश्ता घेणं, दुपारचं जेवण हे 11 जास्तीत जास्त 1 वाजेपर्यंत झालं पाहिजे आणि रात्रीचं जेवण हे 7 ते 8च्या दरम्यान केलं पाहिजे. एवढं आपल्याला काम असतं, धावपळ असते आणि बरेच जण नाश्ता करत नाही, तसंच घराबाहेर पडतात, दुपारचं जेवण अगदी 3-4 वाजता करतात, रात्रीचं जेवण 10-11 वाजता करतात. तर बघा, आपल्या ayurved शास्त्रामध्ये सकाळी साधारण 10 ते 2 हा पित्ताचा काळ सांगितलेला आहे. तर त्यावेळेला आपल्याला नैसर्गिकतः चांगली कडकडून भूक लागलेली असते, त्यावेळेला आपण जे काही खातो ते व्यवस्थितपणे पचतं. पण बरेच जण काहीतरी काम आहे किंवा गडबडीमध्ये दुर्लक्ष करतात या भुकेकडे आणि अशी ही जेवणाची वेळ जेव्हा असते तर त्यावेळेला चहा, कॉफी, वडापाव, समोसा किंवा वेफर्स असे काहीतरी जंक फूड, ॲसिडिक जे पदार्थ आहेत ते खाल्ले जातात. याच्यामुळे होतं काय, थोडंसं समजून घ्या की आपल्याला भूक लागते म्हणजे शरीरामध्ये काय होत असतं, तर आयुर्वेदामध्ये आपल्या शरीरात अन्नाचं पचन करण्यासाठी एक प्रकारचा अग्नी सांगितलेला आहे, जाठराग्नी. तर तो पेटतो, प्रज्वलित होतो आणि आपल्याला भूक लागते. तर अशा ह्या पेटलेल्या अग्नीला जर का आपण योग्य आहुती दिली नाही, त्यावेळेला पोटभर असं जेवण केलं नाही तर काय होतं, ह्या अग्नीची जी धग आहे, जी उष्णता आहे ती तशीच पोटामध्ये साठत जाते. बरीच वर्ष तुम्ही जेव्हा असं करत जाता तेव्हा मग मघाशी पाहिल्याप्रमाणे जे पित्ताचे प्रचंड असे त्रास आहेत, शरीरातली उष्णता सुद्धा वाढत जाते. किंवा दुसरीकडे तुम्ही दुपारी 3-4 वाजता जेवण घेताय की जेव्हा पाचक स्राव, पित्त हे शरीरामध्ये उपलब्धच नाहीये, जेवणाची वेळ निघून गेलेली आहे, तर ते पित्त अन्नाचं पचन करू शकत नाही. मग परिणाम काय होतो की खाल्लेलं जे काही आहे ते तसंच जठरामध्ये पडून राहतं. अन्न बराच काळ एका ठिकाणी पडून राहिलं की ते सडतं, आंबतं, त्यातूनच मग अपचन, गॅसेस, आम्लपित्तासारखे सुद्धा त्रास होतात. त्यामुळे जेवणाच्या वेळा पाळा. तसंच ज्या वेळेला तुम्ही जेवण घेताय त्यावेळेला पोटभर पोळी, भाजी, भात, वरण आणि त्यामध्ये सुद्धा आपण शेवटी पाहणारच आहोत जे पित्ताचं सर्वश्रेष्ठ औषध आहे ते सुद्धा 1 ते 2 चमचे आवर्जून घ्यायचं आहे, ज्याच्याने तुम्ही म्हणजे तुम्हाला जाणवेल की एवढ्या साध्या छोट्याशा सवयीच्या बदलाने सुद्धा तुमचा जो पित्ताचा त्रास आहे, जी काही म्हणजे तुमच्या पोटामध्ये आगाग होत होती, छातीमध्ये जळजळ होत होती, डोकं शांत राहत नव्हतं, चिडचिड होत होती, तर हे सर्व त्रास बंद होतात. दुसरा अतिशय महत्त्वाचा नियम तो म्हणजेच की जेवण झाल्यानंतर किमान 2 तास तरी अजिबात आडवं पडू नये. आपण अन्न जेव्हा घेतो तर त्यावेळेला त्याचं पचन करण्यासाठी शरीर काय करतं, जठराकडचा रक्तपुरवठा वाढवतं. साहजिकच मेंदूकडचा रक्तपुरवठा थोडासा कमी होतो आणि त्यामुळेच आपल्याला सुस्ती आल्यासारखी वाटते. पण अशा वेळेला झोपायचं नाही, आडवं सुद्धा पडायचं नाही. बघा, अन्नपचन होत असतं म्हणजे आपण खाल्लं की ते अन्न नलिका जी की लांब अशी पाईप आहे त्याच्यातून जातं ते जठरामध्ये आणि ह्या दोन्हीला जोडणारा एक गॅस्ट्रो इसोफेजियल स्पिंक्टर म्हणून असं बूथसारखं स्ट्रक्चर असतं. आपण काहीही खातोय पितोय त्यावेळेला ते उघडतं आणि पुन्हा बंद होतं. मग अन्न जठरामध्ये साधारण जेवण केल्यानंतर एक 2 तासांसाठी असतं, जिथे की त्यामध्ये विविध पाचक स्राव, डायजेस्टिव्ह एन्झाईम्स तसंच पाचक पित्त हे सर्व मिक्स होतं आणि अन्न जे आहे ते घुसळलं जात असतं. तर बघा, अशा वेळेला जर का तुम्ही आडवं पडला तर अन्ननलिका जी की पाईप आहे तर ती पाईप अशी आडवी होणार आहे आणि त्या पाईपमधून जे जठरामध्ये अन्न घुसळलं जातंय, अजून पचलेलं नाहीये, आंबट त्यामध्ये पित्त वगैरे मिक्स आहे, तर हे असं जे अन्न आहे तर ते ह्या गॅस्ट्रो इसोफेजियल स्फिंक्टरमधून वरच्या दिशेने घशाकडे फेकलं जातं, त्यामुळेच मग आंबट पाणी आल्यासारखं, आंबट गुळण्या आल्यासारखा जो त्रास आहे तो होतो, पचन तर नीट होतच नाही. तर याऐवजी जेवण झाल्यानंतर एक 5 ते 10 मिनिटांसाठी वज्रासनामध्ये बसायचं आहे. अगदी जादूप्रमाणे पित्ताच्या पेशंट्समध्ये हायपर ॲसिडिटी, GERD, gastro oesophageal reflux ज्याला म्हटलं जातं किंवा ॲसिड रिफ्लक्स, त्याचा प्रचंड त्रास होता, अशा पेशंट्समध्ये अगदी ह्या वज्रासनाने जादूप्रमाणे रिझल्ट मिळतात. अगदीच तुम्हाला गुडघ्याचा वगैरे त्रास आहे, बसणं शक्यच होत नाहीये वज्रासनामध्ये, तर साधी मांडी घालून 10-15 मिनिटांसाठी बसा. त्यावेळेला सुद्धा TV, mobile पाहणं टाळा. वज्रासनामध्ये बसल्यानंतर एक 10-15 मिनिटांचा गॅप द्या आणि त्यानंतर मग शतपावली म्हणजेच 100 पावलं आपण नॉर्मल ज्या स्पीडने चालतो त्या स्पीडने चालायची आहे, जेणेकरून अन्न पचन जे आहे ते फास्ट होतं आणि पित्त वगैरे अजिबात पोटामध्ये तयार होत नाही, गॅसेस होत नाही, पोट साफ होण्यासाठी सुद्धा चांगली यामुळे मदत मिळते. तिसरा महत्त्वाचा नियम म्हणजेच झोप. रात्रीची किमान 7 ते 8 तासांची शांत झोप होणं हे पित्ताला शांत करण्यासाठी, नियंत्रणामध्ये ठेवण्यासाठी खूप गरजेचं आहे. सर्वांनीच अनुभव तर घेतलाच असेल, ज्या दिवशी जागरण होतं, रात्री झोप नीट होत नाही, तर त्यावेळेला हमखास डोकं दुखतं, जळजळ होत राहते, पूर्ण तो दिवसच वाया जातो, पोट देखील नीट साफ होत नाही. तर बघा, रात्री 10 ते 2 हा जो काळ आहे हा आयुर्वेदामध्ये पित्ताचा काळ सांगितलेला आहे आणि या काळामध्ये शरीरातली उष्णता प्रचंड वाढत असते. तर या काळामध्ये आपण झोपलेलं असणं, गाढ झोपेमध्ये असणं खूप गरजेचं आहे. जर का तुम्हाला 7 ते 8 तासांची शांत झोप घ्यायची असेल तर त्यासाठी रात्री 10 वाजता तुम्ही झोपलं पाहिजे आणि सकाळी 5-6 वाजेपर्यंत तुम्ही उठलात तर तुमचं पोट चांगल्या प्रकारे साफ होतं, पूर्ण तुमचा जो दिवस आहे भूक चांगली लागते, पचनाचे कुठलेही त्रास तुम्हाला जाणवत नाहीत, पित्त शांत होतं, त्यामुळे डोकं देखील शांत राहतं, काम तुमचं फास्ट आणि चांगल्या प्रकारे व्हायला लागतं, केसांच्या काही समस्या किंवा चेहऱ्यावर तेज येणं हे सर्व ह्या एका नियमाच्या पालनाने तुम्ही करू शकता. बरेच जण म्हणतात की कसं शक्य आहे, म्हणजे आम्हाला रात्री 11 वाजता 12 वाजता झोपण्याची सवय आहे. ही सवय आहे, तुम्ही थोडासा प्रयत्न करा. शरीर आपल्याला हेल्दी ठेवायचं असेल तर रात्री जे काही तुम्ही मोबाईल वर म्हणजे कामाचे नसतील असे रील्स पाहणं किंवा TV, serials वगैरे ह्याच्यामध्ये वेळ जर का वाया घालवला नाही, तुम्ही तुमच्या एक शिस्तबद्ध आयुष्य जर का ठेवलं ना तर कायम आपण निरोगी राहू शकतो. अगदी सौंदर्य सुद्धा आपलं चिरतरुण राहतं. पूर्वीचे लोक हे सर्व नियम पाळायचे आणि त्यामुळेच अगदी 100-100 वर्ष निरोगी आयुष्य जगायचे, कुठलेही पचनाचे त्रास किंवा कुठलेही त्रास त्यांना होत नव्हते, स्ट्रेस फ्री राहायचे. आता ayurved शास्त्राच्या ग्रंथांमध्ये सांगितलेलं पित्ताचं अगदी परम सर्वश्रेष्ठ औषध, त्याच्यासाठी सूत्र सांगितलेलं आहे. शरीर जानाम दोषाणाम क्रमेण परमौषधम बस्तीर्विरेको वमनम तथा तैलम घृतम मधु. म्हणजेच आपल्या शरीरामध्ये वात, पित्त, कफ हे 3 दोष आहेत, तर ह्यांना नियंत्रणामध्ये ठेवण्यासाठी अनुक्रमाने जी त्यांची सर्वश्रेष्ठ औषधं आहेत तर ती तैल, घृत म्हणजेच तूप आणि मधु म्हणजेच मध सांगितलेली आहे. तर पित्ताचं सर्वश्रेष्ठ औषध म्हणजेच तूप. फक्त ते एकतर देशी गाईचं किंवा मग घरच्या घरी बनवलेलं साजूक तूप, साईमध्ये दह्याचं विरजण टाकून जे बनवलं जातं, जेणेकरून त्यातले जे ट्रान्स फॅट आहे त्याचं ब्रेकडाऊन होतं, ते पचायला हलकं होतं. तर असं तूप जे आहे ते तुम्ही रात्री झोपताना दुधामध्ये म्हणजे कोमट दूध थोडंसं, त्यामध्ये अगदी चिमूटभर सुंठ पावडर आणि एक चमचा देशी गाईचं जे तूप आहे असं घेतलं तर झोप शांत होते, पित्ताचे सर्व जे काही त्रास आहेत ते तुमचे कायमचे बरे होऊ शकतात. किंवा मग सकाळी उठल्यानंतर तुम्ही गरम पाण्यासोबत तूप मिक्स करून किंवा अगदीच तेही शक्य होत नसेल जेवताना त्यामध्ये भात वरणावर तुपाची धार जर का सोडली तर अगदी पूर्वापार आपला सर्वात पौष्टिक, सर्वात पचायला हलका, अगदी आरोग्य सौंदर्य टिकवून ठेवणारा आहार म्हणजे भात वरण आणि त्यावर साजूक तुपाची धार. तर हे आपण विसरून गेलं नाही पाहिजे. कुठेतरी कोलेस्टेरॉल वाढतंय, वजन वाढतंय म्हणून हे जे पदार्थ आहेत ते आहारातनं बंद केले जात आहेत आणि त्याचा परिणाम म्हणून असे पित्ताचे, पचनाचे त्रास, सांध्यांचे आजार हे खूप वाढत आहेत. तर अशा पद्धतीने चांगलं तूप आहारामध्ये ठेवलं, थोडासा व्यायाम फक्त केलात, मघाशी सांगितलेले नियम पाळले तर त्याचा तुम्हाला अजिबात त्रास होणार नाही. कोलेस्टेरॉल वगैरे याच्याने अजिबात तुमचं वाढणार नाही. तर नक्की जे काही आपण मघाशी पाहिलेले नियम आहेत, वेळेवर जेवण करणं, दुसरं म्हणजेच की जेवणानंतर 2 तास तरी आडवं पडू नका, वज्रासन, शतपावली हे आवर्जून करा आणि रात्रीची 10 ते 6 वाजेपर्यंत 7-8 तासांची शांत गाढ झोप घ्या आणि तुपाचा समावेश करा. तुम्हाला कधीही आयुष्यामध्ये पित्ताचा त्रास हा जाणवणारच नाही. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. कशी वाटली, काही प्रतिक्रिया असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये जरूर विचारा आणि सर्वांना कुठल्याही औषधाविना कायम निरोगी आयुष्य जगता यावं हाच आमचा नेहमी प्रयत्न असतो. त्यामुळे आपले जे व्हिडिओ आहेत ते जवळच्या मित्र नातेवाईकांना शेअर करत चला आणि अजून जर का तुम्हाला असेच आरोग्यविषयक व्हिडिओ पाहायचे असतील तर खाली एक सबस्क्राईबचं बटन दिलेलं आहे, ते प्रेस करून शेजारील घंटीचं बटन सुद्धा दाबा, ज्यामुळे होईल काय की अगदी मोफतपणे आपल्या चॅनलवर नवीन व्हिडिओ आला की लगेचच तो तुमच्यापर्यंत पोहोचेल. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.